तुम्हाला माहीत आहे का, कसल्याही प्रकारचा पॅकेटमधला सांबार मसाला न वापरता या पद्धतीचा एक सिक्रेट सांबार मसाला बनवून तुम्ही साऊथ इंडियन रेस्टॉरंट हॉटेल्समध्ये मिळतं ना, अगदी तसंच udapi स्टाईल सांबर घरच्या घरी इतक्या परफेक्ट पद्धतीने बनवू शकता. त्यासाठी काय करायचं, इथे मी अर्ध्या वाटीला थोडीशी कमी म्हणजे पाव वाटी तूर डाळ घेतली आहे. जर नाश्त्याच्या चमच्याने म्हणाल तर पाच चमचे इतकीही तूर डाळ आहे, एका बाउलमध्ये काढून घ्यायची. त्यानंतर त्याच वाटीने सेम प्रमाणामध्ये म्हणजे अर्ध्या वाटीपेक्षा थोडीशी कमी पाव वाटी नाश्त्याच्या चमच्याने पाच ते सहा चमचे इतकी मूग डाळ घेतली आहे. दोन्ही डाळी इथे आपल्याला समप्रमाणामध्ये घ्यायच्या आहेत. आता या दोन्ही डाळी मिक्स करायच्या, दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. तर इथे पहा, दोन्ही डाळी मी पाण्याने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता यामध्ये पाणी घालायचं, झाकण ठेवायचं आणि या दोन्ही डाळी अर्धा ते पाऊण तास छान अशा भिजवून घ्यायच्या. तर इथे पहा, पंचेचाळीस मिनटं म्हणजे पाऊण तास या दोन्ही डाळी मी छान अशा भिजवून घेतल्या आहेत. दोन्ही डाळी तुम्ही पाहू शकता छान फुलल्या आहेत, नकानी तोडल्या तरी अगदी सहज तुटतायत, म्हणजे परफेक्ट अशी डाळ भिजली गेली आहे. त्यानंतर आता काय करायचं, इथे मी कुकर घेतलाय. आता ज्या पाण्यामध्ये डाळ आपण भिजवून घेतली आहे ना, डाळ आहे अशी पाण्यासहित या कुकरमध्ये काढून घ्यायची. दुसरं पाणी या ठिकाणी मी वापरणार आहेच, पण ज्या पाण्यामध्ये डाळ भिजवली आहे ना ते पाणीसुद्धा ही डाळ शिजवण्यासाठी वापरायचं आहे. तर इथे सुरुवातीला डाळ भिजवण्यासाठी मी एक ग्लास पाणी वापरलं होतं आणि त्यानंतर आणखी अर्धा ग्लास पाणी मी यामध्ये घातलं आहे, म्हणजे एकूण दीड ग्लास पाण्याचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आता सांबर बनवण्यासाठी लागणाऱ्या भाज्या हे सर्वात महत्त्वाचं. त्यासाठी इथे मी दोन शेवग्याच्या शेंगा चिरून त्याची वरची साल काढून घेतली आहे. एक मध्यम आकाराचा कांदा चौकोनी तुकड्यामध्ये चिरून घेतलाय, एक मध्यम आकाराचा टोमॅटो चौकोनी तुकड्यामध्ये चिरून घेतलाय, अर्धा दुधी भोपळा चौकोनी तुकड्यामध्ये चिरून घेतलाय, लाल भोपळा चौकोनी तुकड्यामध्ये चिरून घेतलाय आणि तीन लहान आकाराची वांगीसुद्धा चौकोनी तुकड्यामध्ये चिरून घेतली आहेत. आता यामध्ये ज्या भाज्या नसतील, नाही वापरल्या तरी चालतील, पण दुधी भोपळा आणि लाल भोपळा अजिबात स्किप करू नका, नक्की घाला. आता या चिरून घेतलेल्या सर्व भाज्या आपण या कुकरमध्ये काढून घेऊयात. आता बऱ्याच वेळा काय होतं, आपण डाळीसहित सर्व भाज्या तर शिजवून घेतो, त्यासोबतच आपण शेवग्याची शेंगसुद्धा शिजवतो आणि बऱ्याच वेळा बऱ्याच जणांकडून काय होतं, एखाद दोन कुकरच्या शिट्ट्या जास्त झाल्या की शेवग्याची शेंग अगदी गीर शिजते आणि त्यामध्येच विरघळते. त्यासाठी इथे मी एक ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. शेवग्याची शेंग अगदी परफेक्ट शिजावी, अजिबात त्यामध्ये विरघळणार नाही यासाठी. तर शेवग्याची शेंग एका जाग्यावरती न घालता अशा पद्धतीने कुकरमध्ये पसरवून घालायची. अशा पद्धतीने शेवग्याची शेंग कुकरमध्ये पसरवून ठेवली ना की ती मिक्स होत नाही, वरच्यावर असल्यामुळे जास्त वाफ लागत नाही आणि अगदी परफेक्ट शिजते.
तर इथे भिजवून घेतलेल्या डाळीसहित सर्व भाज्या, शेवग्याची शेंगसुद्धा मी यामध्ये घालून घेतली आहे. आता कुकरचं झाकण लावायचं, कुकर गॅसवरती ठेवायचा. डाळ आपण आधीच पाऊण तास भिजवून घेतली आहे, त्यामुळे लगेच शिजते. त्यामुळे मध्यम आचेवरती कुकरच्या फक्त मी तीन शिट्ट्या करून घेणार आहे. तीन शिट्ट्या करायच्या, गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. आता हे सर्व साहित्य शिजतंय, कुकर थंड होतंय तोपर्यंत आपण या ठिकाणी सिक्रेट मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी तेलामध्ये छान फुलले, मोहरी छान तडतडली की आता यामध्ये इथे मी नाश्त्याच्या चमच्यानी एक चमचा उडीद डाळ, एक चमचा तांदूळ आणि एक चमचा हरभरा डाळ घेतली आहे. आता ह्या दोन्ही डाळी आणि तांदूळ यामध्ये घालायचे. त्यासोबतच इथे मी पाच लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यासुद्धा घालायच्या. आणि आता हे सर्व साहित्य मंद आचेवरती तांदूळ आणि डाळीचा हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. सर्व साहित्य मंद आचेवरतीच भाजायचं आहे, म्हणजे छान आतपर्यंत भाजलं जातं. मध्यम किंवा मोठ्या आचेवरती भाजलं तर वरून लगेच रंग बदलेल आणि आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जाणार नाही. हलकासा रंग बदलेपर्यंत डाळ तांदूळ भाजून घेतले की आता यामध्ये एक पंधरा ते सोळा कढीपत्त्याची पानं घालायची. त्यानंतर इथे मी पाव वाटी धणे घेतले आहेत ते घालायचं. इथे मी साहित्याचं जे काही प्रमाण घेतलं ते अगदी अचूक घ्या, यामुळे हा सांबर मसाला परफेक्ट आणि टेस्टी बनेल. त्यानंतर अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि त्यासोबतच दोन मध्यम आकाराचे कांदे मी चौकोनी तुकड्यामध्ये चिरून घेतले आहेत ते सुद्धा घालायचे. पाव चमचा मेथी दाणे आणि दहा ते बारा काळी मिरी. हे सर्व साहित्य परफेक्ट मेजरमेंटनी घेतलं ना तर सांबर मसाला एकदम परफेक्ट तयार होईल आणि जसं तुम्ही udapi रेस्टॉरंटमध्ये हे सांबर खाताना चवीला अगदी तसंच परफेक्ट लागेल. आता हे सर्व साहित्यसुद्धा मंद आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत छान असं भाजून घ्यायचं. तर इथे पहा खोबऱ्याचा हलकासा रंग बदलला गेलाय, सर्व साहित्यच तुम्हाला इथे रंग बदललेलं दिसेल. त्यानंतर आता यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालायचं आणि पुन्हा मंद आचेवर फक्त दोन मिनिटं हे परतून घ्यायचं. सर्व साहित्य जसं आपल्याला हवं आहे तसं परफेक्ट परतलं गेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर इथे पहा भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी पूर्णपणे थंड करून घेतलंय. आता यामध्ये पाव चमचा हिंग घालायची आणि पाव वाटी पाणी घालायचं आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. हिंग यामध्ये अजिबात स्किप करू नका. हिंग घातल्यामुळे काय होतं, तुरीची डाळ पचायला जड जाते, ॲसिडिटीचा त्रास होतो, तो होणार नाही.
तर इथे पहा, सर्व साहित्य लागेल असं पाणी घालून छान वाटून घेतलंय. एकदम स्मूथ अशी याची पेस्ट तयार झाली आहे. त्यासोबतच आपण यामध्ये हिरवी मिरची घातली होती ना, त्यामुळे याचा तुम्ही रंगसुद्धा पाहू शकता, खूप सुंदर आलाय. आता इथे आपला सांबार मसाला तयार होईपर्यंत तुम्ही पाहू शकता कुकरच्या तीन शिट्ट्या होऊन कुकरसुद्धा पूर्णपणे थंड झालाय. आणि या ठिकाणी तुम्हाला मी पहिल्यांदा शेवग्याची शेंग दाखवते. तुम्ही पाहू शकता अजिबात गिर शिजली नाहीये, परफेक्ट शिजली आहे, अजिबात ही मॅशसुद्धा झाली नाहीये. आता सर्वात आधी ही जी शेवग्याची शेंग आहे ना, ती आपल्याला एका ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे, कारण या भाज्या आपण डाळीसोबत मॅश करून घेणार आहोत. शेवग्याची शेंग आपल्याला पुढे नंतर वापरायची आहे. तर त्यासाठी इथे पहा, सर्व शेवग्याच्या शेंगा मी या डिशमध्ये काढून घेतल्या आहेत आणि आता या सर्व भाज्या डाळीसोबत आपल्याला मॅश करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी इथे मी एक विस्कर घेतलाय. विस्करच्या साहाय्याने आता या भाज्या मी डाळीसोबत मिक्स करून मॅश करून घेते. डाळीसोबतच भाज्यासुद्धा परफेक्ट शिजल्या आहेत, त्यामुळे अगदी सहज मॅश होत आहेत. आणि मॅशर वापरण्यापेक्षा अशा पद्धतीने विस्कर वापरला ना की छान एकजीव होतात, एकसारख्या मिक्स होतात. तर इथे डाळीसोबत भाज्या मी मिक्स करून घेतल्या आहेत. आता आपण रेस्टॉरंटमध्ये मिळतं तसंच सांबार बनवून घेऊया. त्यासाठी ज्या कढईमध्ये मी सर्व साहित्य भाजून घेतलं होतं तीच कढई मी पुन्हा गॅसवर गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये चार मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी छान फुलली, तडतडली की आता यामध्ये दहा ते बारा इथे मी मेथी दाणे घेतले आहेत ते घालायचे आणि एक सेकंदभर हे तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर इथे मी दोन लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत त्या घालायच्या. तेरा ते चौदा कढीपत्त्याची पानं घालायची. पाव चमचा मी हिंग घेतली आहे ती घालायची. एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची. हिंग या स्टेपला सुद्धा अजिबात स्किप करू नका, नक्की घाला. आणि आता हे सर्व साहित्यसुद्धा एक दोन सेकंद तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचं आहे. आणि आता त्यानंतर यामध्ये जी डाळ आणि भाज्या आपण मॅश करून घेतल्या आहेत ते सर्व मिश्रण घालायचं, झाकण ठेवायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती एक दोन मिनटं छान अशी याला वाफ काढायची. तर इथे पहा, एक दोन मिनटं झाले आहेत, छान अशी वाफ निघाली आहे. जे आपण मिश्रण यामध्ये घातलं होतं ते छान उकळायला लागले. आता हे सर्व मिश्रण आपण खालून एकसारखं मिक्स करून घेऊयात. आपण नेहमी सांबार बनवतो ना, त्यापेक्षा ही पद्धत इतकी भारी आणि सोपी आहे. आणि चव म्हणाल ना तर जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, अगदी udapi रेस्टॉरंटमध्ये सांबार मिळतं अगदी तशी परफेक्ट.
आता त्यानंतर काय करायचं, आपण जो सांबार मसाला या ठिकाणी बनवून घेतला आहे ना तो सर्व यामध्ये घालायचा आणि या मिश्रणासोबत आपल्याला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. पाहताय ना, अजिबात तुम्हाला मसाला भाजत बसायची गरज नाहीये आणि जास्त कांदे टोमॅटोसुद्धा चिरत बसायची गरज नाहीये. तर इथे डाळ आणि भाज्या मॅश करून घेतल्यामुळे हे जे मिश्रण आहे ना ते घट्टसर झालं होतं, त्यामुळे मी यामध्ये एक अर्ध पातेलं पाणी घातलं आहे, म्हणजे एक छोटा तांब्या म्हणाला तरीसुद्धा चालेल. आता तुम्हाला याची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण वापरू शकता. त्यानंतर पाणी घातलं की सर्व साहित्य पाण्यासोबत एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि ज्या जिन्नसाशिवाय हे सांबर अधुरं आहे ते म्हणजे चिंचेचं पाणी. तर इथे मी एक अर्धी वाटी चिंचेचं पाणी घातले आणि एक पाव वाटी इथे मी बारीक चिरलेला गूळ यामध्ये घातलाय. चिंचेचं पाणी आणि गूळसुद्धा अजिबात स्किप करू नका. गूळ आणि चिंचेचं पाणी घातल्यानंतर सुद्धा आता हे सांबर आपण खालून एकदा एकसारखं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम मोठा करायचा आणि मोठ्या आचेवरती या सांबरला आपण एक उकळी काढून घेऊयात. तर इथे पहा, मोठ्या आचेवरती या सांबरला मी एक उकळी काढून घेतली आहे. आता पुन्हा एकदा हे सांबर खालून एकसारखं आपण हलवून घेऊयात. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि बरोबर दहा ते बारा मिनटं हे सांबर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सांबर जितका वेळ तुम्ही शिजवून घ्याल ना तेवढी त्याची चव वाढत जाते. आणि हो, यामध्ये या स्टेपला आपण ज्या शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्या होत्या ना त्यासुद्धा घालायच्या. आणि आता एक दहा ते बारा मिनटं हे सांबर आपण छान असं शिजवून घेऊया. त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, बारा मिनटं बरोबर हे सांबर मीडियम टू लो फ्लेमवरती मी शिजवून घेतलं आहे. तुम्ही या सांबरचा रंग पाहू शकता, अगदी udapi रेस्टॉरंटमध्ये मिळतं ना तसाच आलाय आणि सुगंधसुद्धा अगदी घरभर तसाच पसरला आहे. परफेक्ट असं हे सांबर बनून तयार झाले. सांबरची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. जर हे सांबर तुम्हाला घट्टसर वाटत असेल ना तर यामध्ये तुम्ही थोडंसं गरम पाणी करून घाला आणि एक दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती पुन्हा शिजवून घ्या. परफेक्ट तुम्हाला हवं आहे त्या कन्सिस्टन्सीमध्ये हे सांबर तयार होईल. आता गॅस बंद करायचा आणि हे सांबर आपण सर्व करूया. तर झालं काय, सांबरसोबत खाण्यासाठी मी इडली आणि डोसा दोन्ही बनवलं होतं, पण जी सर्व केलेली क्लिप होती ना ती माझ्या मोबाईलमधून डिलीट झाली आहे आणि त्यासोबतच याचे फोटोसुद्धा, त्यामुळे मी तुमच्यासोबत ते शेअर नाही करू शकले, तर त्यासाठी खरंच सॉरी. पण तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणखी तुम्हाला अशाच रेसिपीज पाहायच्या असतील तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.